स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे असं इंग्रज सरकारला ठणकावून सांगणाऱ्या लोकमान्य टिळकांचं जन्मस्थान रत्नागिरी आणि या रत्नागिरीच्या वैभवात भर टाकणारा हा रत्नदुर्ग.
हा माझ्या मागे आहे हा रत्नदुर्ग उर्फ भगवती किल्ला. या किल्ल्याचे प्रामुख्याने तीन भाग पडतात, एक दीपगृह, एक भगवती मंदिर आणि एक महादरवाजा. हा किल्ल्याचा एक भाग जे भगवती देवीचं मंदिर आहे तो, आणि हा समोर दिसतोय त्यासमोर तिथे वर दीपगृह आहे तो किल्ल्याचा दुसरा भाग. म्हणजे या किल्ल्याचा त्या काळी विस्तार किती प्रचंड असावा हे यावरून कळतं. हे पहा, इथून तटबंदी सुरू होते, पार या समुद्राच्या या टोकापर्यंत तटबंदी होती. त्यावरून या गडाचा विस्तार किती असेल याची जाणीव होते.
रत्नागिरी एस टी स्थानकावरून पश्चिमेला सरळ जाणाऱ्या रस्त्याने वीस मिनिटात आपण किल्ल्याच्या प्रवेशद्वारापाशी येऊन पोहोचतो. प्रवेशद्वाराजवळील हे दोन हत्तीस्वार आप स्वागत करतात आणि आपला किल्ल्यात प्रवेश होतो.
दरवाजातून आत प्रवेश करताच डाव्या हाताला श्री गणेशाचं मंदिर आहे आणि उजव्या हाताला शक्ती उपासना मारुतीराया यांची मूर्ती.
द्वारातून आत गेल्यावर उजव्या हाताला भगवती देवीचं जीर्णोद्धारित भव्य असं मंदिर पाहावयास मिळते.
मंदिराच्या समोरच दर्यासारंग कान्होजी आंग्रे यांची अर्धकृती मूर्ती आहे.
रत्नदुर्गवरची भगवती देवी म्हणजे कोल्हापूरच्या महालक्ष्मीची बहीण असे मानले जाते. कोल्हापूरच्या अंबाबाईच्या सूचनेवरून भगवती देवीने रत्नासुराचा पाडाव करून या ठिकाणी वास्तव्य केलं अशी कथा आहे. शिवछत्रपतींच्या काळात बांधलेल्या या मंदिराचा तीन वेळा जीर्णोद्धार करण्यात आला आहे.
भगवती मंदिराच्या डाव्या हाताला ही किल्ल्यावर असलेली भली मोठी विहीर. आत्ता मी जो उभा आहे तो वाघ्या बुरुज आहे आणि माझ्या मागे हा जो डोंगर दिसत आहे आणि त्यावर तो एक दीपस्तंभ आहे, तो गडाचा दुसरा भाग, दीपगृहाकडचा भाग. तसं पाहिलं तर भगवती भगवती दुर्ग किंवा रत्नदुर्ग याचा विस्तार खूपच मोठा होता. आता या मधल्या खिल्लीतील रस्त्यामुळे त्याचे दोन भाग झालेले आहेत, भगवती मंदिराचा भाग आणि तो दीपगृहाचा भाग. भगवती मंदिर म्हणजे डायरेक्ट आपली बालेकिल्ल्यावरच एंट्री होते, म्हणजे गा तुमची गाडी वगैरे डायरेक्ट मंदिराच्या समोरच येऊन थांबते.
बालेकिल्ल्याच्या टेकडीच्या चारही बाजूने तटबंदी व बुरुज बांधून बळकटी आणण्यात आली आहे.
गाड्यावरील बुरुंजाची नावे खूपच मजेशीर आहेत. अगोदर पाहिला तो वाघ्या बुरुज, हा टेळक्या बुरुज.
हा गडाचा समुद्राकडील असलेला बुरुज, वेताळ बुरुज. गडावरून दिसणारा एकशे ऐंशी डिग्रीमधला अरबी समुद्र. हा गडावरील मारक्या बुरुज.
पंधरा वीस मिनिटात तटावरून पूर्ण गडाला फेरी मारता येते. तटफेरीत गडाच्या पिछाडीच्या कातळावर जोरजोरात आदळणाऱ्या समुद्राच्या लाटा पाहताना वेळ कसा जातो याचे भानच राहत नाही. गडाच्या याच बाजूला पाण्याच्या पातळीवर इतिहासकालीन दोन भुयारे आहेत, परंतु सध्या ती बंद आहेत.
हा गडावरील बसक्या बुरुज.
गडाच्या उत्तर बाजूस खालच्या बाजूस डोकून पाहिलं की भगवती बंदराचा हा असा सुंदर असा परिसर.
भगवती गडावर असलेला हे भुयारी मार्ग आहे. भुयारातून खाली उतरण्यासाठी शिडी आहे, पण तो आतमध्ये कॅमेरा दिसणार आहे, पण खूपच कचरा आणि एक वेगळा स्मेल येतोय, त्यामुळे आत उतरणं धोकादायक ठरू शकतं. त्यामुळे आत उतरण्याची रिस्क नाही घेतलेली बरं. रत्नागिरीचा हा किल्ला बहमनी काळात बांधला गेला असावा असं सांगितलं जातं. हा आता आपण जो किल्ला पाहिला तो किल्ल्याचा एकच अंश होता, म्हणजे भगवती किल्ला आणि त्याच्या आजूबाजूचा परिसर. गडावर एकूण अकरा बुरुज आहे, पण जो टोटल त्या काळी जो किल्ला असेल तो आकाराने प्रचंड मोठा असावा आणि या किल्ल्याची दुरुस्ती बांधकाम टप्प्याटप्प्याने झालं असावं. शिवरायांच्या काळात या किल्ल्याची दुरुस्ती झाली असावी किंवा काही भागाची दुरुस्ती आंग्रे यांच्या काळात झाली असावी. रत्नदुर्ग हा किल्ला पाहण्यासाठी किंवा फिरण्यासाठी अतिशय सोपा असा आहे. म्हणजे बाले किल्ल्यापर्यंत तुम्ही तुमच्या दुचाकीने चारचाकीने येऊ शकता आणि तिथून एक काही पायऱ्या चढून तुमचा डायरेक्ट किल्ल्यात प्रवेश होतो.
गडाचा माहितीपट आवडला असल्यास Bike Hike Life या चॅनलवर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.